हा, करा ना. काढते. खेळेल ना.
ए,
बाय बाय
जा.
मी नाही ना नॉनव्हेज.
ऋषी दादाकडे
पण तुमच्यासाठी खास केलंय. थांबा तुम्ही जरा.
मम्मी कुठे आहे?
तुम्ही थांबा. म्हटलं मी नाही वाढू लागत व्हेज नॉनव्हेज.
हे तुम्हाला दिसत नाही लोक. सगळ्यात खाली.
मोबाईल कुठे आहे तुमचा? पूजा.
चालू केलाय. तर बघा, बिर्याणी पण आलेली आहे आपली आणि बर्थडे पण आता झालाय पिहूचा चांगलाच. तर आता जेवायला बसणार आहे सगळे. तर आता बिर्याणी द्यायची सगळ्यांना खायला.
अहो, दादाकडून घे, शंभू दे रे.
लेकरू खाऊ नको, ड्रेस.
आपा.
आधी ते कसं
अहो काय पूजा ताई, सगळं पातेलं तुम्हीच खाल्लं, ननद ननद भाऊजाई.
बाकीच्या काय
पातीला खाल्लं असतं, जागेवर हलाय आलं असतं का पूजा ताई?
कुठं हल्ले ते जागेवर?
त्या वैशाली साईडला तरी आलं असतं का जागेवर हलायला?
आता काय हलते ते, पळते ते. आता काय कुठं पळते का? एका जागेवर आहे ते.
तेच ना.
ननंद भाऊजा तेवढं पातीला हल्लं तेवढं बघा माणसाला.
आता खाऊ वाटत नाही, पळत चालू. इकडे दुसऱ्या भावाला भरून ठेवलं, त्यातलं बी काढून खातात.
गावाला.
पातेलं पुरलं नाही म्हणून. हा, त्यातलं बी चालू केलंय.
पातेलं पुरलं नाही.
सोमा भाऊंना काढून ठेवलंय तर.
ए, ते डब्यात कमी झालं असेल शिकलं.
रस्सा घे थोडा आता. रस्सा का शिल्लक ठेवलाय?
हा?
होय.
अजून टाकतात ग.
वास तेवढा.
का हो त्यांना दिलं?
लय झालं मला.
पूजा ताई, तुमचं नाही पोट भरत का? त्यांचं बी घेतलंय वडून.
काय म्हणलं?
अहो, नाही. अहो, नाही, मला
आधी वडून घेतलं ना, आता दिलं.
मी कशाला ओरडून घेऊ?
मग काय त्या बळच देतील का तेव्हा? त्या म्हणल्या पूजाचं पोट नाही भरलं.
तुमचं पोट भरलं का?
लावू दे बाबा.
पैसे भेटत आहे. हे काय बोलतात बघा तुम्हाला. ते रश्याचं पातेलं तुमच्या पुढं आहे.
हा, आता मी ते सगळं पिणार आहे. चला जेवा दमाने. अजून काय द्यायचंय का?
मग काय?
चालले होय.
सानूच्या बर्थडेला लवकर येते.
कधी आहे बड्डे?
पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात.
या सगळी.
हा.
दमान जेवा, नाही मी तुम्हाला मागत.
अरे, ह्या बटणी देऊ का ग?
हो, झालंच आहे. थोडा पाण्याचा तांब्या दिला तर.
ते काय ते बटणी बघा, चांगली बटणी.
सॉरी हा.
दोघींच्या मध्ये पडला.
खाली खाली जात असतात का? जरा थांबावा.
ते लागलं की.
11 वाजून गेले.
चाललीस? बाय बाय. तरी आता बराच वेळ शांत झाले.
मावला सकाळी घरी.
येऊ ना.
चला म्हणा.
स्वीटी, एडिटिंग चालू आहे?
नाही.
मग बघते. तुला येतं का याच्यावरती सर्व?
हा, येतं ना.
येतं ना? कुणी शिकवलं?
मामा.
मामांनी. तू कुठल्या कॉलेजला आहे?
त्रिमूर्ती कॉलेजला आहे.
कोणत्या?
टाकळी.
त्रिमूर्ती कॉलेज.
6 किलोमीटर आहे.
हा का? लांब आहे मग खूप. बसने जाते ना?
बसने जाते.
आणि हे कितवीमध्ये? 11वीमध्ये ना?
First year.
हां. तर आता आज कॉलेजला दांडी?
आज सुट्टी.
आता उद्या?
उद्या जायचं ना. आज संध्याकाळी जायचं जिंतीला.
हा ना? मग उद्या डायरेक्ट कॉलेज.
त्याला बसायचं म्हणून.
मला बघितलं का उठते.
बसा बसा बसा.
मला बघितल्यावर उठते, नाहीतर लय छान बसली होती. बाय बाय, मी नाही येत ओली तुझ्याकडं.
उरकलं नाही पण या की चहा पाणी पिऊन जाता.
धर हे घे, धर खा. शंभू, तू नाही बसायचं बाळा, उठ उठ. बारीक बाळाची ती. पियू, बस की गाडीवर, गाडीवर बस, बस गाडीवर, धर, बस इथं. बसती का? बस बस गाडीवर.
घ्या.
बाबू, जाऊ का मी आंघोळ करायला?
घे.
आंघोळ करायला जाऊ का? यायचं का तुला आंघोळ? तुला करायचं
घ्या हे.
दादा कुठे आहे दादा? कृष्णा कुठे आहे कृष्णा? नको ना वाजवा. त्याला बंद करायला नाही काय ना सिस्टीम. ती बघ कशी चालली बघ. तिला म्हणा इकडे फेक बॉल. तिला म्हणा बॉल इकडे फेक. हा, ती बघ त्याकडे. तिला बोलव बोलव.